नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी सर्वप्रथम गुरुपूजन करण्यात आलं. यावेळी बदामी येथील हसनूर मठ येथील परमपूज्य बसवेश्वर महास्वामीजी, परमपूज्य प्रभुलिंग स्वामीजी, श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी बदामी येथील परमपूज्य बसवेश्वर महास्वामी यांनी मार्गदर्शन करतेवेळी सांगितलं की भक्तांनी ईश्वर यांच्यामधील गुरु हा मध्यध्रुव आहे. गुरुच्या माध्यमातून ईश्वरापर्यंत पोहोचण्यास मदत होते. प्रत्येकाच्या जीवनात कोणी ना कोणी गुरु असतो, फक्त त्याच्यावर श्रद्धा भक्ती ठेवून आपली कर्म करणं गरजेचं असतं. यावेळी श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ यांच्या वतीनं चाललेल्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी मार्गदर्शन करतेवेळी गुरूंचा समृद्ध आणि संपन्न वारसा लाभणं सोपं असतं, पण तो समर्थपणे पुढे चालवून त्यात मौलिक भर घालणं हे महाकठीण काम आहे. परस्परांचे उन्नयन घडवून उभयतांना पूर्णावस्थेला नेणारा भारतातील हा गुरुशिष्य स्नेह म्हणजे एक आश्चर्य. सर्व गुण संपन्न असणे गुरूंच्या कृपा आशीर्वादाशिवाय शक्य होते का? अंधार असणाऱ्या वाटेवरून प्रवास करताना गुरु हा एक प्रकाश आहे. तिन्ही लोक हे गुरूंना शरण जातात, हे महात्म्य आहे गुरूंचे. आपली भारतीय संस्कृती ही गुरुशिष्य या नात्यामुळेच महान झालेली आहे आणि गुरुला चांगल्या शिष्यामुळे महत्त्व आहे, असं मत परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी व्यक्त केले. यावेळी परमपूज्य प्रभुलिंग स्वामीजी यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी बसवेश्वर मगदूम बेळगाव यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. धून गुवंडी भजनी मंडळ आणि भजन केलं. श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ ट्रस्ट आणि भक्तगण मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश शेट्टी तर आभार सागर श्रीखंडे यांनी मानले. यावेळी डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी, चंद्रकांत कोटिवले, गंगाधर पाटील, वज्रकांत सदलगे, सुनील माने, रवी शेट्टी, अभिजित सादळकर, प्रवीण बेल्लद यांच्यासह विरूपाक्ष लिंग समाधी मठ ट्रस्ट आणि भक्तगण मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಆ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಕಾಣಕತ್ತದ ಬಳಕ ಆ ಪ್ರತಿಬಿಂಬ ನಾನಲ್ಲ, ಇದು ಈ ಶರೀರ ಐತಲ್ಲ ಇದೇ ಸತ್ಯ ಅಂತ ನಂಬಿದವ. ಏನ್ರಿ, ಪ್ರತಿಬಿಂಬ ನಾನಲ್ಲ, ನಾ ಯಾರು ಅಂತಂದ್ರೆ ಆ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಯಾರ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಬಿದ್ದದಲ್ಲ ಅದೇ ನಾನು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡ ವಿರೋಚನ ಹಂಗ ಉಪದೇಶ ಮಾಡ್ಕೊಂತ ಹೊಂಟವ ಶಿಷ್ಯರಿಗೆ. ಅವ್ರು ರಾಕ್ಷಸರಾದ್ರು. ಏನು ರಾಕ್ಷಸರಾದ್ರು? ಮತ್ತೆ ಇದೇ ಜಗತ್ತ ನಾನ, ಇದೇ ನಾಮರೂಪಾತ್ಮಕ ಜಗತ್ತೇ ನಾನೇ ಅಂತ ಹೊಂಟವ್ರು ಎಲ್ಲರೂ ನಾವು ದೇವತೆಗಳು ಅನ್ಬೇಕು, ರಾಕ್ಷಸರು ಅನ್ಬೇಕ್ರಿ.
ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ ಮತ್ತೆ. ಏನ್ರಿ, ಇದ ನಾನು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಹೊಂಟವ್ರು, ಇದ ನಾನು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಹೊಂಟವ್ರು, ಏನಾದ್ರೂ ನಾವೆಲ್ಲ ಬರೀ ಒಬ್ಬ ವಿರೋಚನ ಆಗಿಲ್ಲ, ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಗಟ್ಟಲೆ ವಿರೋಚನರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ. ಅದಕ್ಕೆ ಇಂದ್ರ ವಿಚಾರ ಮಾಡಿದ, ಇದು ತೋರ್ತಕ್ಕಂತ ಪ್ರತಿಬಿಂಬ ನಾನಲ್ಲ ಅಂದ್ರ ಆ ದೃಶ್ಯವಾಗಿ ತೋರ್ತಕ್ಕಂಥ ವಸ್ತು ನೀನಲ್ಲ ಅಂತ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.